नमस्कार मित्रांनो, टाइम्स 9 मराठी न्यूजमध्ये एकता बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष जावेदबाबा तांबोळी हे आपल्या ऑफिसमध्ये आलेले आहेत आणि यांनी येत्या 16 तारखेला पैगंबर जयंती आहे, ईद ए मिलाद, आणि या दिवसाचं औचित्य साधून हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणून त्यांनी त्या दिवशी रक्तदान हे शिबिर ठेवलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नक्की हे शिबिर जे ते राबवत आहेत हे किती वर्षापासून राबवत आहेत आणि या रक्तदान शिबिरामध्ये एकंदरीत किती लोक रक्तदान करतायत. तर आमच्या टाइम्स 9 मराठी न्यूजमध्ये तांबोळी साहेब आपलं स्वागत आहे. प्रथमतः आपलं या न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सर, मला एक सांगाल की आपण हे जे एकता बहुउद्देशीय संस्था आहे हे किती साली आणि केव्हापासून स्थापन झाली?
हे एकता बहुउद्देशीय संस्था 2019 पासून स्थापन झालेली आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली 2019ला या संस्थेचं उद्घाटन झालं आणि संस्था हे काढण्यात आली आणि आजपर्यंत हे आदरणीय मोठ्या दादांच्या मार्गदर्शनाखाली संस्था सामाजिक काम करते.
तर या एकंदरीत आतापर्यंतच्या कार्यकाळामध्ये आपल्या एकता बहुउद्देशीय संस्थेने किती वेळा रक्तदान शिबिर घेतलं?
सर, आता हे 9 वर्ष आहे सर.
9 वर्षे. आणि प्रत्येक रक्तदाना दिवशी तुमचं एकूण टोटल किती रक्तदान होतं?
110, 120, 100 असे रक्तदान होतात.
याच एकता बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून तुम्ही सामाजिक उपक्रम अजून काय काय राबवता?
सर, आपण बघितलं आता मध्यंतरी कोविडचा काळ गेला. या कोविडच्या काळात आपण या संस्थेच्या माध्यमातून पेशंट बरोबर जे असणारे आहेत किंवा पेशंट कोविडमधले त्यांच्यासाठी जेवणाची सोय केली आपण. साधारण सर एक 4,500 लोकांना जेवण त्यावेळेस आपण पुरवलं. माझ्याकडे सगळी ती नावासहित यादी आहे, म्हणजे मी असं मोगम बोलत नाही. कोणाकोणाला रोज डबे देत होतो आम्ही, त्यांचे नाव आणि मोबाईल नंबर हे सुद्धा आहेत माझ्याकडे. आणि कालांतराने पहिला कोविडचा काळ आलता, हा भयंकर होता. तर त्या अनुषंगाने की असे ते म्हणजे थोडंसं वेगळंच विचित्र ते काळ होता. त्यावेळेस त्या ॲम्ब्युलन्सची किंमत कळली की ॲम्ब्युलन्स एक हवी आहे. यासाठी दुसरा ज्यावेळेस कोविड आला म्हणजे येण्याच्या अगोदरच आपण घेतली होती, त्यावेळेस सर मी तुम्हाला सांगतो सर की साधारणतः मी एक 16 ते 17 जणांची म्हणजे मयत केलेली आहे. ते हिंदू असतील मुस्लिम असतील.
आणि तेही कोणाचे केले तेही तुम्हाला सांगेन मी, पण मी यात सांगणार नाही. तुम्ही मला विचारलं तर मी त्यांची सुद्धा मोबाईल नंबर आणि नाव तुम्हाला देईन.
त्या कोविडच्या काळामध्ये जे तुम्ही मयत केली, दफनविधी केली लोकांची, ते विनामूल्य केली?
हो सर. हो सर, जे एखाद्याची परिस्थिती नाही, हालाकी काहीच परिस्थिती नाही त्याची, तर त्याची स्वतः मयत मी मुस्लिम समाजाचे असतील तर ते मौलाना बोलवून विधीप्रमाणे सगळं करून खड्डा घेणे, ते कफन हे ते सगळं त्यावेळेस खर्चाने केली. आणि जरी हिंदू समाजाचं असेल तरी लाकडे हे ते म्हणजे त्या पद्धतीनं केलेले आहेत सगळे विधी.
या कोविडच्या काळामध्ये जीवाची तमा न बाळगता आपण ज्या लोकांसाठी ज्या अहोरात्र जी सेवा दिली त्याबद्दल प्रथमतः पूर्ण महाराष्ट्र आपलं स्वागत करतो सर. कारण अशा कर्तबगार कर्तृत्वानाची या खरंच महाराष्ट्राला गरज आहे आणि आपण एकता बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून करता.
हो.
आता मला सांगा, ईद ए मिलादच्या हे रक्तदाना दिवशी आपण जे रक्तदानाचं आयोजन केलेलं आहे हे रक्तदात्याला तुम्ही रक्तदान केल्यानंतर ते तुमच्याकडून काय आश्वासन असतं किंवा ते रक्तदान केल्यानंतर त्यांना वाटतं, त्यांना काय आशा अपेक्षा असतात, त्यांच्या काय आकांक्षा असतात?
नाही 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 सर. सर, पहिली गोष्ट, रक्तदान शिबिर हे ईद ए मिलाद म्हणजे पैगंबर जयंतीनिमित्त व आता गणेश उत्सव चालू आहे या निमित्तानं रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. हम सब एक है या म्हणजे निमित्तानं, दोन्ही सणाच्या निमित्तानं आपण रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. आणि तुम्ही जे आता विचारलं मला की रक्तदात्यांचं यात म्हणजे त्यांचं म्हणणं काय, सर, ज्यावेळेस रक्तदाता एखादा रक्त देतो त्यावेळेस त्याच्या म्हणजे भविष्यात त्याच्या फॅमिलीला कधी अडचण आली, त्याचा भाऊ असेल, बहीण असेल, आई असेल, वडील असतील, तर इतर पाहुणा असेल, त्यावेळेस ते आमच्याजवळ येतं की असं असं रक्त आपल्याला लागायचं आहे. त्यावेळेस त्याला आम्ही सहकार्य करतो की ज्याला आम्ही डोनेट देतो त्यांना सांगतो की बाबा एवढं थोडं गरीब परिस्थिती आहे, तुम्ही यांना रक्त देऊन टाका.